भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांतच्या वतीनं किटाळी पुनर्वसन सोनेझरी समाज बांधवांना 106 जात प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. यावेळी विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख डॉक्टर रोहित मांडेवार, नगर संघचालक डॉक्टर प्रदीप गुप्ता भिवापूर, विभाग संयोजक प्रवीण जगताप नागपूर, तहसीलदार बाबाराव टेळे, मिथिलेश शुक्ला, चांगदेव गजेपूर सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. 21 जुलै रोजी किटाळी पुनर्वसन सोनेझरी समाज यांचे 106 जात प्रमाणपत्र वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सोनेझरी समाज हा मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे. अंधकारामध्ये जीवन जगणारा हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या वतीनं जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड बनवण्यात आलं आहे. भटके कल्याणकारी परिषदेचे रामटेक विभागीय संयोजक प्रवीण जगताप यांनी महाराष्ट्र सरकारचे आणि जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांचे आभार मानलेत. यावेळी उमरेड उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांचं मौलिक सहकार्य लाभलंय.